श्री साईबाबा संस्थांमधील अपघाती विभागात वैद्यकीय अधिकारी म्हणून कार्यरत असलेले डॉक्टर मनोरंजन सिंग यांच्या मित्रपरिवाराने वाढदिवस साजरा करून त्यांना शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी Doctor Ajinkya Dhakane, Doctor Sameer Palkhe, Doctor Sachin Bagade, Doctor Surase, Ganesh Lokhande तसेच श्री साईबाबा एम्प्लॉईज सोसायटीचे माजी चेअरमन यादवराव कोते आदी यावेळी उपस्थित होते.
आमच्या साईबाबा संस्थांच्या साईबाबा हॉस्पिटलच्या अपघात विभागातील कर्तव्यदक्ष वैद्यकीय अधिकारी आमचे लाडके डॉक्टर मनोरंजन सर यांचा आज वाढदिवस. यांच्या वाढदिवसाच्या दिवशी यांना मी आमच्या सर्व कर्मचारी, वैद्यकीय कर्मचारी यांच्या वतीनं शुभेच्छा देतो व
असे दिवस वारंवार यावं.
यांचे आयुष्यातील भावी वाटचाल आरोग्यदायी आणि चांगली राहो ही साईचरणी प्रार्थना करतो.
आमचे मित्र, आमच्या लहान भावासारखे मित्र असलेले डॉक्टर मनोरंजन सिंग यांच्या वाढदिवसाचे औचित्य आज 75वा काय रिपब्लिक डे च्या औचित्य साधून आम्ही त्यांचा वाढदिवस साजरा करतो आहोत. पुढील भावी आयुष्यासाठी हार्दिक शुभेच्छा.